नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. रथसप्तमीविषयी आपण मागच्या व्हिडिओमध्ये खूप सारी माहिती बघितलेली आहे, पण रथसप्तमी आणि गुप्त नवरात्री याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आणि रथसप्तमी ही शुक्रवारी येत असल्यामुळे शुक्रवार हा महालक्ष्मीचा दिवस आहे आणि त्यातही गुप्त नवरात्र सुरू आहे आणि गुप्त नवरात्रामध्ये देवींच्या 10 महाविद्येचं पूजन केलं जाते. त्या 10 विद्या कोणत्या आहे आणि शुक्रवारचे काही उपाय, कारण शुक्रवार हा देवीचा दिवस असल्यामुळे शुक्रवारचे जे उपाय असतात ते माता लक्ष्मीसाठी असतात आणि माता लक्ष्मी आपल्या सर्वांवर प्रसन्न राहावी यासाठी प्रत्येकजण उपाय करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तसेच सूर्यनारायणाचे व्रत कसे करावे याविषयीची सुद्धा माहिती जाणून घेऊया. आरोग्यप्राप्ती, यशप्राप्ती, कीर्तिप्राप्ती, संतानप्राप्ती, कौटुंबिक सुखप्राप्ती किंवा आपल्या मनुष्य जीवनातील कोणतंही सुख असू द्या, प्रत्येकासाठी या सुखाचे अत्यंत जास्त महत्त्व असते आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये या सुखांपैकी एका जरी सुखाची कमतरता पडली तर तो मनुष्य विचलित होतो. तर या सुखांपैकी तुम्हाला कोणत्या सुखासाठी देवी देवतांना प्रार्थना करायची आहे, सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे किंवा महालक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. माघ महिन्यामध्ये येणाऱ्या सप्तमी तिथीला रथसप्तमी म्हणतात. यालाच अचल सप्तमी किंवा भानुसप्तमी या नावाने सुद्धा ओळखली जाते. आणि माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया सूर्यनारायणाचे व्रत करतात आणि जर तुम्ही हे व्रत केलं नसेल तर रथसप्तमीच्या दिवशी महाव्रत असते, तर ते अवश्य करावं. यासोबतच याच दरम्यान गुप्त नवरात्री सुद्धा साजरी केली जाते आणि काल 14 फेब्रुवारीला वसंत पंचमी होती, तर त्यामुळे देवीची काल पंचमीची पूजा झाली. आणि पंचमीची पूजा कशी करावी मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला याविषयीची माहिती दिलेली होती, त्यामुळे तो व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल तर हा व्हिडिओ त्यांना पूर्णपणे समजेल. सर्वात आधी रथसप्तमीविषयी जाणून घेऊया आणि त्यातही सूर्यनारायणाच्या व्रताविषयी जाणून घेऊया. रथसप्तमीला सूर्यनारायणाची उपासना केली जाते, सूर्यनारायणाचे पूजन केले जाते आणि सूर्यनारायणाचेच व्रत केले जाते. तर हे व्रत कसे केले जाते? सप्तमी तिथी ही 15 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे आणि 16 फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे. त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा 16 फेब्रुवारीला साजरा होणार आहे आणि व्रत सुद्धा 16 तारखेलाच करायचं आहे. या दिवशी असं म्हणतात की सूर्यनारायणाची पहिली किरणे ही पृथ्वीवर आणि संपूर्ण विश्वावर पहिल्यांदा पडली होती, म्हणजेच या दिवशी सूर्यनारायणाचा जन्म झाला होता. त्यामुळे या दिवशी सूर्याचे पूजन केले जाते आणि या पूजनाच्या दिवशी आणि पूजनासोबतच दूध उतू घातलं जाते. तर दूध उतू का घालावं, कसं घालावं, मागच्या व्हिडिओमध्ये याविषयीची आपण माहिती जाणून घेतली आहे. म्हणून या दिवशी अंगणामध्ये तुळशी वृंदावनाजवळ सूर्यनारायणाची प्रतिमा छानशी रांगोळी काढून त्या प्रतिमेचं पूजन करावं आणि त्यानंतर तिथेच चूल मांडून त्यावर दूध उतू घालावं. असं म्हणतात की या दिवशी जे दूध आपण उतू घालतो तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य सूर्यनारायणाला, सूर्यदेवतेला दाखवला जातो. आणि हा प्रसाद जोपर्यंत दूध उतू जात नाही तोपर्यंत तो प्रसाद मान्य होत नाही. आणि ज्यावेळी दूध उतू घातल्या जाते किंवा दूध उतू जाते त्याचवेळी तो प्रसाद सूर्यदेवाला अर्पण केला जातो. आणि यामागे धार्मिक कारण किंवा शास्त्रीय कारण काय आहे, तर असं म्हणतात की अग्निदेवतेला तृप्त करण्यासाठी, शांत करण्यासाठी या दिवशी दूध उतू घातले जाते आणि त्यामुळे अग्निदेवता शांत होतात, तृप्त होतात. आणि रथसप्तमीपासून उन्हाळ्याला सुरुवात होते, तर त्यामुळे जास्त ऊन तापू नये किंवा उन्हाच्या कडाक्यामुळे कोणत्याही जीवजंतूला त्रास होऊ नये, तर त्यासाठी हे दूध उतू घातलं जाते. ही आपली फार पौराणिक प्रथा म्हणा किंवा खूप जुनी प्रथा आहे. यामागचं धार्मिक कारण काय आहे, तर यामागचं धार्मिक कारण हेच आहे की अग्निदेवतेला तृप्त करण्यासाठी या दिवशी दूध उतू घातलं जाते. आणि शास्त्रीय कारण जर बघितलं तर असं म्हणतात की या दिवशी सूर्याची पहिली किरणे पृथ्वीवर पडली होती, तर त्यामुळे जर ती किरणे आपण सूर्याच्या किरणांखाली जर हे दूध तापवलं आणि ते जर आपण प्राशन केलं किंवा आपण पिलो तर त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. म्हणून या दिवशी दूध उतू घालण्याची प्रथा आहे. ज्याप्रमाणे आपण कोजागिरीला चंद्रकिरणांखाली दूध तापवतो त्याचप्रमाणे या दिवशी सूर्यकिरणांखाली दूध तापवलं जाते. आता अशा पद्धतीने आपल्याला सर्वात आधी सूर्यनारायणाची पूजा करून घ्यायची आहे. मात्र संध्याकाळच्या वेळी आपल्याला नक्कीच महालक्ष्मीचे पूजन करायचे आहे, कारण रथसप्तमीचा दिवस आहे आणि शुक्रवार आहे आणि त्यातही गुप्त नवरात्री सुरू आहे, म्हणून देवीच्या मंत्राचा जाप करायचा आहे आणि काही उपाय करायचे आहे. उपाय मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मात्र देवीची आराधना कशी करायची आहे तर गुप्त पद्धतीनेच ही आराधना करायची आहे, कारण गुप्त नवरात्रीमध्ये जितकी जास्त तुम्ही गुप्त पद्धतीने पूजा, ध्यान, अर्चा कराल तर तितका जास्त तुम्हाला त्या पूजनाचा किंवा त्या साधनेचा तितका जास्त असर तुम्हाला माहीत पडेल. म्हणून कोणतीही प्रार्थना करते वेळी ती गुप्त पद्धतीनेच करावी. ज्यावेळी तुम्ही संध्याकाळी महालक्ष्मीचं किंवा दुर्गा देवीच्या कोणत्याही दशमहाविद्यांपैकी कोणत्याही एका रूपाचं पूजन करत असाल तर ते गुप्त पद्धतीनेच करावं. तर देवीची ती कोणती 10 रूपे आहेत ज्यांना 10 महाविद्या म्हणून संबोधलं आहे, तर पहिली आहे काली, दुसरी तारा, तिसरी त्रिपुर सुंदरी, चौथी भुवनेश्वरी, पाचवी छिन्नमस्ता, सहावी त्रिपुर भैरवी, सातवी घुमावती, आठवी बंगलामुखी, नववी मातंगी आणि दहावी कमला. तर ही 10 महाविद्यांची रूपे आहेत आणि या विद्येचं, या देव्यांचं पूजन या गुप्त नवरात्रीमध्ये केलं जाते. आता हे पूजन कशासाठी केलं जाते तर या देवींची शक्ती आपल्याला प्राप्त व्हावी त्यासाठी साधक या देव्यांची उपासना करतात. आणि बरेचसे लोक, कोणाला बिमारी असेल, कोणाला भूतप्रेत बाधा असेल, अकारण कोणाची हानी होत असेल, कोणासोबत जास्त वाईट घटना घडत असेल किंवा गृहकलेश असेल म्हणजे घरात कलह राहत असेल किंवा शनीचा वाईट प्रभाव असेल, कोणी बेरोजगार असेल तर कुणाला संतान पाहिजे असेल तर कुणाला आणखी कोणती इच्छा असेल ती प्राप्त करून घ्यायची असेल तर त्यामुळे या गुप्त नवरात्रीमध्ये देवीची साधना केली जाते आणि आपली इच्छा पूर्ण केली जाते. यापैकी तुमची कोणती इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आजचा म्हणजेच रथसप्तमीचा शुक्रवार दिवस आहे. काल वसंत पंचमी झाली जर तुम्ही देवीची नवरात्रामध्ये ओटी भरली नसेल तर मग या गुप्त नवरात्रामध्ये देवीची ओटी तुम्ही भरू शकता. ओटी भरायची असेल तर ओटी गुप्तपणेच भरावी, कारण गुप्त नवरात्रीचा अर्थच आहे की कोणतीही क्रिया ही आपल्याला गुप्तपणेच करायची आहे. म्हणून जे उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे ते सुद्धा तुम्हाला गुप्तपणेच करायचे आहे. पहिला उपाय आहे, आपल्याला देवीच्या मंदिरात जाऊन लाल चुनरीमध्ये मखाने देवीला अर्पण करायचे आहे. लाल चुनरीमध्ये हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. अवश्य तुम्ही संध्याकाळच्या वेळी देवीच्या मंदिरात जाऊन देवीला लाल चुनरीमध्ये मखाने अर्पण करावे, यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि हा उपाय आपल्याला 2 दिवस करायचा आहे. नवरात्री हे गुप्त नवरात्री ही 18 फेब्रुवारीपर्यंत आहे, तर त्यामुळे तुम्ही 2 दिवस किंवा 3 दिवस लगातार तिन्ही दिवस हे उपाय केले तर याचा तुम्हाला चांगला परिणाम बघायला मिळेल. त्यानंतरचा दुसरा उपाय हा सुद्धा मंदिरातलाच आहे, पण हा उपाय आपल्याला आधी घरी करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन तो पूर्ण करायचा आहे. उपाय कसा आहे तर उपाय शुक्रवार या दिवशी आपल्याला देवीला पानाचा विडा अर्पण करायचा आहे. आता पानाचा विडा कसा अर्पण करायचा आहे, त्या विड्यामध्ये कोणकोणतं साहित्य हवं आहे जेणेकरून तो पानाचा विडा पूर्ण होईल आणि देवीला तो अर्पण करता येईल. तर पानाच्या विड्यामध्ये लागणारं साहित्य आहे, 2 साबूत विड्याची पाने घ्यायची आहे. पानं स्वच्छ असावी, त्याचं देठ काढलेलं असावं आणि त्याला चुना लावून त्यामध्ये लवंग, सुपारी, बडीशेप, खोबरं किस, गुलकंद, कात, वेलची आणि थोडीशी साखर हे टाकून आपल्याला पानाचा विडा तयार करायचा आहे आणि त्याला 5 लवंगा टोचून हा पानाचा विडा घरी अशा पद्धतीने तयार करून तो मंदिरामध्ये जाऊन देवीला अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे पैशाचे जे प्रॉब्लेम असतील ते संपूर्ण दूर होतात. कर्ज असेल तर ते दूर होते आणि हा जास्त कर्ज असेल, तुमच्या घरामध्ये खूप जास्त तंगी राहत असेल तर अवश्य तुम्ही मंदिरामध्ये जाऊन अशा पद्धतीने नाही तर साधा पानाचा विडा तयार करावा, ज्या पाण्याच्या विड्यामध्ये सोप, सुपारी, लवंग आणि चुना आणि काथ लावून असतो. तर हा विड्याचा पाना मंगळवारी आणि शुक्रवारी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करावा. यामुळे तुम्हाला निश्चितच कर्जातून मुक्ती मिळेल आणि तुमच्या घरामध्ये जर आर्थिक अडचणी राहत असतील तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. जर तुम्ही हे उपाय नक्कीच करत असाल तर गुप्त नवरात्री सुरू आहे, तर त्यामुळे तुम्हाला हा उपायसुद्धा, उपाय कोणताही असो तर प्रत्येक उपाय किंवा पूजाविधी ही आपल्याला गुप्तपणेच करायची आहे. तर त्यामुळे मी जे उपाय सांगत आहे तर ते गुप्तपणेच करायचे आहे. त्यानंतरचा उपाय हा, तुम्ही कोणत्या देवीला मानता किंवा तुमची कुलदैवत कोणती आहे तर त्या देवीचं अवश्य पूजन करावं आणि देवीच्या मंत्राचा जाप करावा. आता तुम्ही कोणत्या देवीला मानता त्यावर आहे आणि तुम्हाला कोणत्या देवीच्या मंत्राचा जाप करायचा आहे तर तुम्ही आपल्या इच्छेनुसार त्या मंत्राचा जाप करू शकता. एक कोणताही मंत्र घ्यावा, जो मंत्र तुम्हाला आवडत असेल त्या मंत्राचा जाप तुम्ही शुक्रवारी अवश्य करावा. त्यानंतरचा उपाय आपल्याला बत्ताशांचा करायचा आहे. बत्ताशे सर्वांनी बघितले असेल तर जे लक्ष्मीपूजनामध्ये बत्ताशे असते तर त्या बत्ताशांना आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे आणि लक्ष्मीपूजनामध्ये विशेषतः महत्त्व आहे. गुप्त नवरात्रीमध्ये हेच बत्ताशे आपल्याला लक्ष्मीला अर्पण करायचे आहे.
9 बत्ताशे घ्यावे आणि बत्ताशे साबूत असावे. त्या 9 बत्ताशावर 9 लवंगा टोचाव्या आणि ते देवीला अर्पण करावे. मंदिरामध्ये सुद्धा करू शकता हा उपाय आणि आपल्या घरी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतरचा उपाय हा प्रत्येकजण करू शकते आणि हा उपाय घरीच करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे तर भीमसेन कपूर आपण बघितला असेल आणि तूप, साजूक तूप घ्यायचं, ते गाईचं असेल किंवा म्हशीचं असेल. गाईचं तूप असलं तर अतिशय उत्तम आणि जर नसेल तर मग म्हशीचं घेतलं तरी चालेल. गाईचं तूप घ्यावं आणि त्यामध्ये भीमसेन कापुराची एक वडी टाकावी आणि त्यामध्ये 5 लवंगा टाकाव्या. अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा कुठे लावायचा आहे तर आपल्या दाराच्या उंबरठ्याजवळ हा दिवा लावायचा आहे. तुम्ही दिवे किती लावायचे हे तुमच्यावर आहे. तुम्ही देवापाशी सुद्धा हा दिवा लावू शकता, तुळशी वृंदावनाजवळ सुद्धा दिवा लावू शकता आणि आपल्या दाराच्या दोन्ही उंबरठ्याजवळ सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता. का बरं अशा पद्धतीने दिवा लावायला सांगितला जातो तर आपल्या हिंदू धर्मामध्ये कापुराला खूप जास्त महत्त्व आहे, लवंगीला खूप जास्त महत्त्व आहे आणि गाईच्या तुपाला खूप जास्त महत्त्व आहे. यामागे महत्त्व असण्याचं कारण म्हणजे कापूर नकारात्मकता शोषतो, तसेच लवंगसुद्धा नकारात्मक गोष्टीला बाधा घालते, नकारात्मक गोष्टी जवळ येऊ देत नाही. तर त्यामुळे आपण जर बाहेरही जात असू तर आपल्याजवळ अवश्य कापूर ठेवावा किंवा लवंग ठेवावी. आणि तूप हे हवेमधील आपण तुपाचा दिवा लावल्यानंतर हवेमधील जे नकारात्मकता असेल ती शोषून घेण्याचं काम तुपाचा दिवा करतो. म्हणून तुपाच्या दिव्यामध्ये भीमसेन कापूर आणि लवंग जाळून तुपाचा दिवा लावण्याचं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्नता राहते आणि आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. अशा पद्धतीने हे उपाय आहे. हे उपाय आपल्याला शुक्रवारी करायचे आहे. शुक्रवारी का करायचे आहे तर शुक्रवार हा रथसप्तमीचा दिवस आहे, सोबतच गुप्त नवरात्र सुरू आहे आणि या गुप्त नवरात्रीमध्ये काही गुप्त पद्धतीने जे उपाय केले जातात तर त्याचा लवकर फायदा मिळतो. तर गुप्त उपाय कोणते आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि दिव्याचा उपाय गुप्त नसला तरी आपण आपल्या घरामध्ये रोजच दिवे लावतो आपल्या तुळशी वृंदावनाजवळ आणि आपल्या देवाऱ्यामध्ये, तर 1 किंवा 2 दिवे आपल्या दरवाजापुढे सुद्धा लावावे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.